नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. चला मग मी आज तुम्हाला एक नवीन मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे पनीर वडापावची.
हे
त्याच्याबरोबर छान असे पनीरचे क्यूब करून तळून घेतलेत मी मस्तपैकी.
चालू झाले जाऊ.
आणि माझ्यामध्ये आपण चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया.
याला फोन दिला का?
नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक नवीन रेसिपी, थंडीमध्ये एक स्पेशल रेसिपी दाखवणार आहे, पनीर वडापाव. चला मग पनीर वडापावसाठी लागणारं मला त्याच्यामध्ये लागणारं आपल्याला साहित्य बघून घेऊया. इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. आता आपल्याला शिजून घ्यायचे कुकरला लावून. फोडणीसाठी आपल्याला त्याच्यामध्ये लसूण, मिरची, जिरा आणि त्याच्यामध्ये अख्खे धणे घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी पनीरचे क्यूब करून असे घेतलेले आहेत. हे मी असे पाव किलो पनीर घेतलेले आहेत. एका साईडला कोथिंबीर ठेवलेली आहे. पहिला बटाटा शिजून घेऊया आपण चांगल्या कुकरमध्ये, मग त्याच्यामध्ये आपण मॅश करून मग आपल्याला तडका द्यायचा आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात. आता बटाटा शिजून घेतला मस्त, मी मॅश करून घेतलेला एका साईडला. आता बटाटा मॅश करून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. मी आता लसूण घेतलेला आहे, याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला, मी धुवून जी ठेवलेली आहे मिक्सरला बारीक करायची. मस्तपैकी आता मी बटाटा मॅश केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता आणि जे आता आपण जो मसाला आपण घेतलेला आहे, मिरची, अख्खे धने, जिरा आणि लसूण, मिरची, कोथिंबीर थोडंसं बारीक केले. एका साईडला मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं, जेणेकरून आपल्याला राईचा तडका द्यायचा आणि मिरची कढीपत्त्याचा. तर सर्वात पहिलं आता आपल्याला आता ह्याच्यामध्ये आपल्याला राई टाकून घ्यायची. राई टाकून घेतल्यावर मस्त तडतड झालेली राई, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. थोडीशी आपल्याला मिरची, मसाला जो मी केलेला आहे तो तेलामध्ये थोडासा आपल्याला चांगला परतून घ्यायचा हा मसाला. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे असं मीठ टाकून घेईल, हळद टाकून घेईल. हा मस्त आता एकजीव करून घ्यायचा आपल्याला, छान असा थोडंसं परतून घ्यायचा आपल्याला.
तर गेला का वगैरे?
हा, असला वास दोघं पण.
हा आई, तू खाल्लं का?
तर ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची
आई, तू खाल्लं?
आणि जो आता आपला मसाला घेतलेला आहे तो आता मसाला टाकून घ्यायचा.
काय माहिती, लोक साडेतीन तीन वाजता जेवले, परत उठले, त्याच्यात परत नाश्ता, परत ते खा, कुठं पाव खा, कुठं काय खा.
आता हा आपल्याला पूर्ण एक जीव करून घ्यायचा. आता इथं मस्त मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठचं छान आपल्याला हे पीठ करून घ्यायचं. थोडंसं आपल्याला पाणी टाकून मस्त हे करून घ्यायचं आपल्याला घळून. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतले मी एक चमचा,
चेंबूर टाटा कॉलनीचं.
एक चमचा मीठ टाकून घेतलेले.
नाही, माझं माफीच आहे ना.
त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची.
मी अर्जदार श्रीमती विमल भालचंद्र पगारे,
हळद टाकून घेतल्यावर नुसतं पाणी टाकून त्याचा एक जीव करून घ्यायचा आपल्याला मस्त.
मयत अनुसय अनुसया ते झोपडपट्टीचं ना काहीतरी तिकडचं.
बघा छान आता मी असं बेटर करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा मी थोडासा ना खायचा सोडा आहे म्हणून तो टाकून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मस्त आता एक जीव करून घ्यायचा आपल्याला.
विमल पगारे, विमल पगारे.
ह्या बघा, हे जीव करून झाल्यावर मस्त आता आपल्याला पनीरचे क्यूब करून घेतले.
स्टँडर्ड आहे, घरच स्टँडर्ड.
त्या साईडला मस्त कढईमध्ये तेल ठेवलेलं तापायला. छान आता कढई तापून घ्यायचं आहे. आता आपण वड्याचं मस्तपैकी पनीर टाकून बॅटर तयार मी तुम्हाला दाखवते. हे आता आपल्याला असं गोळा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे मस्त छोटासा
काय रे शौर्या,
असा गोळा करून घेतला की याच्यामध्ये दोन पनीरचे आपल्याला क्यूब टाकून घ्यायचे.
सकाळी हर्षला सकाळी नऊ वाजता कामाला लावते, कसं होईल माझं त्याला उठून डब्बा त्याला घेऊन जायचं?
चार क्यूब टाकून घेतले मी असे.
मम्मा जरा फोन चालायला लावते का प्लीज? हे माझंच स्वेटर आहे ना? मला खरंच किती लावला.
मम्मी, जरा फोन चालायला लावते का प्लीज?
ह्या अशा प्रकारचे आपल्याला मस्त असे गोळे तयार तयार करून करून घ्यायचे. सगळे करून घ्यायचे मस्त पनीर टाकून
म्हणजे केस खेचू नको, ते डोकं कसं फेकू माझं.
असे गोळे करून घेऊ आपण. करून घेतल्यावर आता हे जे आपण पनीरचं आहे त्याच्यात टाकून घ्यायचं. तेल छान आपलं तापलेलं आहे.
किती फोन करतो?
तिचा फोन तुला देऊ मी?
अरे बाबा, फोन मग किती फोन करतोय तो?
हे बघा, असं एकदम छान अशा प्रकारे आपल्याला करून
दोन मिनिटं फोन घेतला, रडतो खाली.
अरे मला एक फोटो पाहिजे मम्मा, तुझ्या फोन मध्ये हाय, मला आठवतंय म्हणून मला तू फोन
घ्यायचं.
मग मला सांगते तर मी तुला देईन ना फोटो.
घेतला. मी घेते ना, मग तुला एक घेतलं तर
अम्मा अम्मा,
त्या प्रकारे मस्तपैकी आता आपले असे वडे करून घ्यायचे.
जाऊ ना.
छान आता आपले असे वडे झालेले आहेत पनीर वडापाव.
अरे किती रडतो ते मम्मी समोर इतकं फोन आहे, काय रडते खाली पकडतं.
मस्तपैकी आपले पनीर वडापाव छान झालेला आहे मस्तपैकी.
लय भारी मोठा फोन आहे.
लवकरात लवकर रेसिपी झालेली आहे आपली, तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
अरे मोठं पोरं
जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.